बघा, एक फळ विक्रेता 1 रुपयामध्ये 22 लिंबू खरेदी करतो व 3 रुपयास 25 या दरानं विक्री करतो, तर त्याच्या नफ्याची टक्केवारी काय असा प्रश्न. 1 रुपयास लेकरांनो तो 22 लिंबू काय करतो, खरेदी करतो. याची मांडणी करायची कशी, तर 1 छेदस्थानी 22 ही झाली काय खरेदी. आता हा बिचारा 3 रुपयास 25 या दरानं विक्री करतो, म्हणजे 3 रुपयास 25 ही झाली विक्री. अशा पद्धतीने तो विक्री करतो. हे मांडायचं कसं, तर 3 छेदस्थानी 25 असं ही झाली विक्री. आता त्याच्या नफ्याची टक्केवारी हा प्रश्न तत्पूर्वी त्याला प्रत्यक्ष झालेला नफा काय हा प्रश्न मनाला विचारा. विचारत असताना नफा म्हणजे काय, तर एक सूत्र बाबा, विक्री किमतीमधून खरेदी किंमत काय करत असतात हो, वजा करत असतात, हे तुम्हा आम्हा सर्वांना माहित आहे. मग आता विक्री म्हणजे ही 3 छेदस्थानी 25 वजा खरेदी ही 1 छेदस्थानी 22. लक्ष द्या, छेद विषम अपूर्णांकाची वजाबाकी करायची तिरप्या गुणाकाराने, या छेदाने या अंशाला गुणाकार 22 3 66, या छेदाने या अंशाला गुणाकार 25 1 25, छेदस्थानी छेदाछेदाचा लेकरांनो काय असतो, गुणाकार असतो. अर्थात 25 दोन्ही 50 0 4 5, 25 दोन्ही 50 आणि 5 55. तर ही वजाबाकी करायची म्हणजे 25 आणि 5 30 आणि 30 60, 35 आणि 6 41, 41 छेदस्थानी 550 हा काय आहे प्रत्यक्ष व्यवहारातील नफा. आम्हाला नफ्याची टक्केवारी विचारली सर, मग आता नफ्याची टक्केवारी हा शब्द इथं मांडा, नफ्याची टक्केवारी. वाटल्यास शेकडा नफा काढण्याचं सूत्र काय आहे ते तुम्हाला आम्हाला माहित असावं. प्रत्यक्ष नफा याला सोबत गुणीला 100 भागीला काय असते तर व्यवहारातील खरेदी किंमत. ओके, प्रत्यक्ष नफा नुकताच काढला 41 छेदस्थानी 550 सोबत गुणीला 100 आणि भागीला खरेदी कोणती तर ही 1/22. लक्षात घ्या, 1/22 हा झाला लेकरांनो संयुक्त अपूर्णांक. पहिली गोष्ट इथं काही ताडातोड होते का ती करून टाकायची. या शून्याला हे शून्य घालवा, परत वाटल्यास एक पायरी वाढवू.
41 छेदस्थानी आता 55 उरले, गुणीला 10 उरले, छेदस्थानी 1 छेद 22. लक्षात घ्या. आता 5 दोन्ही 10 आणि 5 11 काय 55. लक्षात घ्या. मग आता काय करायचं सर? या गणिताला थोडंसं इकडं वळतं करतो म्हणजे तुम्हाला स्पष्ट दिसावं. लक्षात घ्या. वाटल्यास एक पायरी इथं वाढवा सर, काय काय राहिलं काय काय नाही. 41च्या छेदस्थानी 11 उरलेत, इकडं गुणीला 2 उरलेत आणि छेदस्थानी 1 छेद काय आहे 22. हा संपूर्ण लेकरांनो काय आहे? संयुक्त अपूर्णांक आहे. याची मांडणी इथं सुद्धा करा. 41 छेदस्थानी 11 गुणीला 2 छेदस्थानी 1 छेद 22. याचा विचार करा. हे पद इथं सुद्धा मांडलं लेकरांनो, लक्षात घ्या. हा आहे संयुक्त अपूर्णांक. संयुक्त अपूर्णांकामध्ये छेदातील छेद हा अंशामध्ये जात असतो. ही काही नियमावली पक्की पाठ करा. म्हणजे 41 छेदस्थानी 11 गुणीला 2 कडे जाताना ह्या 22चा प्रवास अंशस्थानी. लक्षात घ्या. छेदस्थानी एक मांडा नका मांडू. 11 दोन्ही 22. आता 41 गुणीला 2 गुणीला 2. आता हा संपूर्ण गुणाकार 164 एवढा येतो. वाटल्यास करून पहा. प्रश्नामध्ये त्या व्यापाऱ्याच्या नफ्याची टक्केवारी काय? 164%. हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल जरूर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघ सर हे प्रश्न आणता कुठून, हा प्रश्न तुमच्या मनात अशा कॉमेंट येतात. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आमचे असे अनेक प्रश्नांचा सराव दररोज होतो. मला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असतील. तुमच्या यशाच्या हिताच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. शक्य झालं ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे दररोज असंख्य असे संभाव्य प्रश्न अभ्यासता येतील. गणिताची भीती पळून जाईल. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका तुम्हाला विचारता येतील. आत्मविश्वास दुणावेल आणि सहज तुम्ही यशाचे हकदार बनाल, हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झामची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. ओके. शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.